The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सांगलीचे भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील व मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांनी घेतली स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सांगलीचे भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील व मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांच्या निवासस्थानी भेट देऊन स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. त्यांनी यावेळी दिवंगत आनंदराव भाऊ मोहिते यांचे चिरंजीव ॲडव्होकेट रमेश मोहिते व भारती विद्यापीठाचे प्रशासकीय अधिकारी राजेंद्र मोहिते यांची सांत्वनपर भेट घेऊन संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मिरज पंचायत समिती माजी सभापती राहुल सकळे, दहिवडी पंचायत समितीचे माजी सदस्य हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, भिलवडी ग्रामपंचायत सदस्य चौगुंड चिंचवडे तसेच माजी उपसरपंच तानाजी भोई, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील तसेच माजी संचालक महावीर चौगुले, चोपडेवाडीचे महादेव मोरे, श्रीकांत बापू निकम, उल्हास एतवडे, राजेंद्र चौगुले तसेच मनोज चौगुले, अभिजित चौगुले, जावेद शेख, शब्बीर इनामदार, विनायक तावदर यांच्यासह संपूर्ण मोहिते कुटुंब व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आम्ही माजी खासदार संजय काका पाटील व आमदार जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. यावेळी बोलताना ते काय म्हणाले पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
भाऊंच्या <clears throat> निधनानिमित्त मी घरच्या मंडळींना भेटायला आलो. मी लहान असल्यापासून माझे चुलते दिनकर आबांच्या बरोबर त्यांनी तासगाव तालुक्यामध्ये अनेक वर्ष राजकारण, समाजकारण केलं. मी लहानपणापासून पाहत होतो, मोठ्या पदापर्यंत जरी भाऊ गेले तरी सामान्य माणसांशी नाळ जोडण्याची प्रक्रिया त्यांच्या इतकी कुणालाच करता आली नाही. वयाच्या चौऱ्याण्णव वर्षी त्यांना दुःखद निधन प्राप्त झालं. मागच्या पिढीचाही अतिशय समाजाशी चांगला संबंध आहे. भाऊंच्या या दुःखद निधनानिमित्त मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. एक स्वच्छ चारित्र्याचा, निष्कलंक चारित्र्याचा मनुष्य म्हणून राजकारणामध्ये भाऊंच्याकडे आम्ही सगळी मंडळी पाहायचो. तेव्हा पुन्हा एकदा मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
आमच्या सगळ्यांचेच गुरुवर्य आनंदराव भाऊ, आज आनंदराव भाऊंच्या निधनानंतरचा दिवस तसा आमच्यासाठी खूपच वेदनादायी आहे. परंतु माझ्यासाठी तर आनंदराव भाऊ गुरुवर्य होते. राजकारण कसं करावं, राजकारणात कशा पद्धतीनं पुढं जावं याचे सगळे धडे आदरणीय पतंगराव कदम साहेबांच्या सोबत काम करत असताना आनंदराव भाऊंच्याकडूनच आम्हाला मिळाले. आणि भाऊ आम्हाला मार्गदर्शन करत असताना ह्या जीवन जगण्यासाठी लागणाऱ्या अनेक गोष्टी आम्हाला भाऊंच्याकडून शिकता आल्या. आणि मोकळं जीवन कसं जगावं, आणि भाऊ असल्यानंतर भाऊंचे अनुभव, भाऊंच्या सोबत कधी वेगळी भावनाच मनात आली नाही. आदरणीय साहेबांच्या सोबत काम करत असताना साहेब पण भाऊंची तेवढीच इज्जत करायचे, भाऊंचा मान सन्मान तेवढाच असायचा. या परिस्थितीत खूप मोठ्या आठवणी त्यांच्यासोबतच्या आहेत. त्यांच्यासोबतचे किस्से, त्यांच्यासोबतच्या जुन्या आठवणी, भाऊंच्यासोबतचा प्रवास कधीच जसा प्रवास संपलेला समजत नव्हता. अनेकदा असं व्हायचं की प्रवास का संपला अशा पद्धतीच्या भावना निर्माण व्हायच्या. आणि अशा भाऊंचा खूपच जेवढे सांगेल तेवढे अनुभव कमी आहेत. खास करून मी आमदार नव्हतो तेव्हाचे आणि आमदार झाल्यानंतर भाऊंचे माझ्याबद्दलच्या ज्या भावना होत्या की जणू आपला मुलगा आमदार झाल्यासारख्या भावना भाऊंच्या मनामध्ये होत्या. अनेकदा त्यांनी माझ्याकडे येऊन मला आशीर्वाद दिले. कधी त्या भागात आले तरी मला भेटल्याशिवाय कधी गेले नाहीत. अशा एका थोर नेत्याचं निधन हे आमच्या सगळ्यांसाठीच वेदनादायी आहे. त्यांचे चिरंजीव राजू तर माझे क्लासमेट आहे, आम्ही सोबत काम केलं, सोबतच मैत्रीचे संबंध आम्ही कायम जपले. पण हे सगळं करत असतानाच भाऊंचं जाणं आमच्यासाठी वेदनादायी आहेच आहे. पण त्यासोबत कधीतरी जाणं हे निसर्गाचा नियम आहे. त्यातून चौऱ्याण्णव वर्षाचं आयुष्य भाऊनी दिलखुलासपणे जगलं, लोकांच्यासाठी से लोकांच्या सेवे जगलं. आणि हे करत असताना भाऊ हा अजातशत्रू माणूस होता. भाऊंच्याकडून घेण्यासारखे गुण की पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेक गुण भाऊंचे घेण्यासारखे होते. आणि भाऊंच्या आणि साहेबांचे संबंध आणि त्याच्यासोबत मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत बऱ्याचदा असायचो. या सगळ्या गोष्टी आठवणी प्रचंड मोठ्या अडच आठवणी या निमित्तानं आहेत. आज या निमित्तानं भाऊंच्या जाण्यानंतर या ठिकाणी येणं झालं. मी अगोदर साहेबांच्यासोबत एकदा इथं आलो होतो, पण भाऊंच्यासोबतचं भेटणं करणं तर कायमच असायचं. म्हणजे साहेब आले की आठ दिवसातनं चार दिवसातनं कायम भेट असायची. अशा एका थोर नेत्याला मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देईन. एक कार्यकर्ता म्हणून, त्यांच्या सहवासात घडलेला कार्यकर्ता म्हणून भाऊंचं कार्य आपल्या सगळ्यांच्या असं स्मरणात राहील अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि भावना आदरांजली अर्पण करतो.